माझं जे बोईसरला काम होतं ते माझे कामं झालेली आहेत. बेल तर आपण दिलेली आहे, बघूया दरवाजा कोण खोलतंय. अरे वा, आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आता आम्ही निघालो. आम्ही लॅपटॉप तर दिलाय, आता एक दुसरं काम आहे. चला निघायचं आपल्याला, लेट होतंय, जायचं.
मला एक ड्रेस घेऊन दे ना.
हा,
मीटर्स मध्ये.
hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता वाजले दुपारचे सव्वा दोन आणि मी जस्ट उठलो. मी काल संध्याकाळी श्रद्धाच्या मम्मीच्या घरून आलो इथे घरी आणि इथून मी रात्री नाईट ड्युटीला गेलो. नाईट ड्युटी करून सकाळी घरी येऊन मी झोपलो होतो. आले आता उठलो मी, आता फ्रेश वगैरे होणार, काहीतरी खाणार आणि मग मी जाणार बोईसरला. थोडं माझं बोईसरला काम आहे, ते बोईसरला काम झाल्यानंतर मग मी जाणार आहे श्रद्धाच्या मम्मीच्या घरी पुन्हा. सो तुम्ही आपला vlog कंटिन्यू करा. तर गाईज, मी आता बसलो आहे जेवायला. मम्मीने जेवणासाठी केलेली आहे पुरी भाजी, पापड, लोणचा आणि कांदा आहे. सो एवढं जेवण करणार आणि मग मी निघणार पुढे. गाईज, आपण लवकरच होम टूरसुद्धा करणार आहोत. बघूयात पुढच्या ब्लॉगला करायचा प्रयत्न करू. चला तर आता मी निघतोय जाण्यासाठी. सो बाहेर पाऊस चालू आहे, मी रेनकोट तर घेतला आहे. आता डायरेक्ट भेटतो बोईसरला, कारण की पावसामुळे मला वाटत नाही की vlog शूट करता येईल. सो आता मी चाललोय खाली लिफ्टने, बघूयात पाऊस किती आहे खाली. तर चला, आपली लाल परी उभी आहे जाण्यासाठी. पाऊस तितका का वाटत नाही आहे. सो जमलं तर रस्त्याला घेऊयात थोडी शूट, बघूयात. हेल्मेट विसरलो होतो म्हणून पुन्हा घरी गेलो आणि हेल्मेट घेऊन आलो. सो चला निघूयात. सो गाईज, माझं जे बोईसरला काम होतं ते माझे कामं झालेली आहेत. तर आता मी निघालो माझ्या सासरवाडीत जाण्यासाठी. रस्त्याला खूप ट्रॅफिक होतं स्टेशनजवळ, सो त्याच्यामुळे मला काही vlog शूट करता आला नाही. आता मी चाललोय श्रद्धाच्या मम्मीच्या घरी, सो आपण तिथेच भेटूयात. मी पोचलोय श्रद्धाच्या मम्मींच्या बिल्डिंगच्या खाली. सो आता मी घरात जातोय आणि भेटूयात आपण श्रद्धाला. सो बेल तर आपण दिलेली आहे, बघूया दरवाजा कोण खोलतोय. अरे वा, यस, आलो मी. झालीस तू रेडी?
हो, रेडी व्हायची बाकी आहे.
तर पाऊस तर खूप जोरात आहे, मग काय करायचं, जायचं की नाही?
हो, जायचं.
आपल्याला एक मेन काम आहे आज, माहिती आहे काय काम आहे ते? काय आपल्याला लॅपटॉप द्यायचं आहे आपला सर्व्हिसिंगला. सो चला गाईज, आता वाजले संध्याकाळचे साडेसहा आणि आता आम्ही निघाले बोईसरला जाण्यासाठी. ॲक्च्युली आम्हाला जायचं ते कधीच होतं, पण मला झोप लागली, इथे मी थोडा वेळ झोपलो होतो. सो आता आपण चाललोय लॅपटॉप सर्व्हिसिंगसाठी. सर्व्हिस
तर आपण पोचलो आहे लॅपटॉप रिपेअर करण्यासाठी. चला बघूया ताईकडे, ताई काय सांगते. तर गाईज, मी आलेली आहे लॅपटॉप रिपेअर करण्यासाठी. दादा आम्हाला लॅपटॉप रिपेअर करून देणार आहेत, पण दादा अवेलेबल नाही आहे, तर काही कारणामुळे मला हा लॅपटॉप इथेच ठेवावा लागतोय. आता आपण हे लॅपटॉप इकडेच ठेवूया आणि आपण निघूया. तर गाईज,
चला तर आता आम्ही लॅपटॉप तर दिलाय, आता एक दुसरं काम आहे चित्रालयाला रेनकोट घ्यायचं. सो आता आम्ही चाललो रेनकोट घ्यायला आणि रेनकोट घेऊन मग आम्ही निघणार घरी. खरंच खूप लेट झालंय आणि शिवात ना कधी बसून एकटीच आहे, सो ती रडत असेल. आईचा फोन आला होता मला. हो मॅडम, चला निघायचं, आपल्याला लेट होतंय, जायचं.
मी काय म्हणते, मला एक ड्रेस घेऊन दे ना.
हा, आता मी लावलं पैशाचं झाड, आले पैसे की लगेचच लगेचच मी उठण्याच्या पहिले तू जा आणि लगेचच ते, ठीक आहे.
ठीक आहे, पण एक तरी ड्रेस बनताय ना.
हा हा घेऊन देईल, पण ते झाडावर पैसे आल्यावर. <laughs> सो चल निघूयात, आपल्याला खूप लेट होतंय. आता आपण चाललोय लतामध्ये, जरा रेनकोट घ्यायचंय, चला जाऊयात मग. सो आता आम्ही रेनकोट घेतलेला आहे आणि आता रेनकोट घेऊन चाललो आम्ही आता पुन्हा घरी.
आम्ही आता घरी आलेलो आहोत. आम्ही आजचा vlog इथेच एंड करतोय. तर तुम्हाला आमचा आजचा vlog कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला भेटूयात आपण पुढच्या नवीन vlogला नवीन वेळ घेऊन. Bye bye.